जम्मू काश्मीरमधील कुलग्राम जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत अकोल्यातील वीर जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ हे जवान शहीद झाले. या हृदयद्रावक घटनेने जिल्ह्यात शोककळा पसरली असून आज सायंकाळी साश्रू नयनांनी शासकीय इतमामात शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. 24 वर्षीय प्रवीण जंजाळ हे मोरगाव भाकरे, अकोला येथील रहिवासी होते. 2019मध्ये ते भारतीय सैन्य दलात रुजू झाले होते आणि सध्या जम्मू काश्मीरमध्ये तैनात होते. नुकतेच त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले होते. काल सकाळी जम्मू काश्मीरमधील कुलग्राम जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवाद्यांच्या उपस्थितीची माहिती मिळाल्यावर सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधी कारवाई सुरू केली. यानंतर दहशतवाद्यांसोबत चकमक झाली, ज्यामध्ये जवान जंजाळ आणि त्यांचे सहकारी शहीद झाले. जंजाळ यांच्या शहीदीची बातमी गावात पोहोचताच शोककळा पसरली. कुटुंब, मित्र आणि ग्रामस्थ यांनी शहीद जवानाला श्रद्धांजली वाहिली. जंजाळ यांच्या पत्नी, आई-वडील आणि मोठ्या भावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सकाळी 11 वाजताच्या दरम्यान शहीद जवान प्रवीण यांचे पार्थिव अकोला शहरात दाखल झाले, तर काही वेळ अशोक वाटिका येथे अंत्यदर्शनासाठी प्रवीण यांचे पार्थिव ठेवण्यात आले. नागरिकांनी यावेळी देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शहीद जवानाचे अखेरचे दर्शन घेतले. त्यानंतर लगेचच सैनिकांच्या वाहनातून प्रवीण जंजाळ यांचे पार्थिव त्यांचे जन्मगाव मोरगाव भाकरे येथे आणले. पार्थिव पोहोचताच प्रवीण यांच्या घरातील दुःखाचा आक्रोश पाहून उपस्थित समस्त नागरिकांचे डोळे पाणावले. शेवटी अखेरचे दर्शन घेऊन वीरत्व प्राप्त झालेले शहीद जवान प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना साश्रू नयनांनी मानवंदना देऊन शासकीय इतमामात अखेरचा निरोप देण्यात आला.